आज शिक्षणाचं हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवी पेठेमध्ये पुण्यश्लोक मातोश्री अहिल्या शिक्षण मंडळाच्या समोर आज हे M P S C, U P S C class three, class two, class one या स्पर्धा परीक्षा देणारे सगळे तरुण इथं जमा झाले. या सगळ्या तरुणांनी आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल या सर्व संयोजकांचं मी आभार व्यक्त करतो. या शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय सुरेश आबा शेंडगे इथं उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो. आणि थोडक्यात मी अगदी एक दोन ते पाचच मिनिटात मी माझं मनोगत व्यक्त करेन. आणि मी एम पी एस सीचं क्राऊड म्हणजे एक सुशिक्षित क्राऊड आहे, त्याला थोडंसं ज्ञान, तुलनात्मक ज्ञान, राज्याची स्थितीगती, सामाजिक आर्थिक शैक्षणिक स्थितीगती याचा अभ्यास असणारी तुम्ही खरं तर मंडळी आहात. तुमच्या आता इथून पुढं एम पी एस सी असो अथवा यू पी एस सी असो, आरक्षणाच्या संदर्भात तुम्हाला जो रिटर्नचा पेपर असेल त्या पेपरला प्रश्न विचारला जाणार आहे. ते खूणगाठ बांधून तुम्ही काम करा, अभ्यास करावा. सामाजिक न्याय म्हणजे काय? आपल्या प्रियांबलमध्ये सांगितलं की सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करायची आहे, हे आपल्या घटनेला अपेक्षित आहे. आणि आरक्षण कुणाला दिलं जातं, का दिलं जातं, कशासाठी दिलं जातं? आरक्षण हे इथल्या व्यवस्थेमध्ये गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांना सिव्हिलायझेशनमध्ये येता आलं नाही, ज्यांना शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये येता आलं नाही, ज्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये येता आलं नाही, अशा लोकांना we the people of India म्हणजे we the ruler of India या लोकशाहीचे आम्ही जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा फुले शाहू या सगळ्या लोकांच्या समतेच्या, न्यायाच्या, बंधुतेच्या भावनेवरती हे संविधान निर्माण झालं. या संविधानामध्ये रिझर्वेशन ही पॉलिसी अगदी थोडक्यात मी तुमच्यासमोर सांगतोय. माझी एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जेवढे जेवढे म्हणून सिव्हिल सर्व्हिसेसच्या एक्झाम आता देणार आहेत त्या लोकांना माझी विनंती आहे, एक हॉल बुक करा तुम्ही. एक दिवस आपण एक तासाचं लेक्चर, सामाजिक न्याय म्हणजे काय, आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कुणाला का दिलं जातं, कशासाठी दिलं जातं, आजची महाराष्ट्राची स्थितीगती काय, याच्यावरती आपण एक तासाचं लेक्चर आपण अटेंड ठेवू. त्याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करायला आवडेल. कारण राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून मला जेवढं काही ज्ञान घेता आलं, जेवढा अभ्यास करता आला, जेवढा या महाराष्ट्रातल्या गावगाड्यामधल्या ह्या अठरा पगड जातींचा, सामाजिकदृष्ट्या मागासांचा, अदर बॅकवर्ड क्लासेस ओबीसीचा काय परिस्थिती आता सध्या, त्यांचं नोकऱ्यामधलं रिप्रेझेंटेशन किती आहे, त्यांचं शिक्षणाच्या एंट्री पॉईंटचं रिप्रेझेंटेशन किती आहे, आता ज्या भटक्या विमुक्त जाती जमाती आहेत त्यांचं शिक्षणाचं गळतीचं प्रमाण किती आहे.